रामराम शेतकरी मित्रांनो, मागील 5-6 दिवसापासून वातावरणात अचानक बदल होत आहेत आणि या बदलामुळे वातावरणात प्रमाण वाढत आहे. तर या पावसाविषयी हवामान खातं, राज्य हवामान खातं आणि वेगवेगळे हवामान अभ्यासक आपल्याला अंदाज देत असतात. तर असाच एक अंदाज आज ॲग्रोनाईन लिमिटेड या चॅनलने दिलेला आहे आणि तो काय आहे ते आपण आपल्या या व्हिडिओमध्ये आज सविस्तर बघणार आहोत. तर त्यासाठी आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर आपण Active Agritech चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच कृषीविषयक माहिती आपल्याला वेळोवेळी मिळत जाईल.
वारे वाहणार आहे ते वारे आपल्याला अरबी समुद्राकडून बंगालच्या उपसागराकडे बघायला मिळणार आहे आणि वाऱ्याचा जो स्पीड असेल तो अधूनमधून कमी जास्त होण्याची शक्यता, म्हणजे झटक्याचे वारे म्हणतो आपण की घडीत आपल्याला 20 प्रति तास किलोमीटर तर घडीत 50 ते प्रति तास किलोमीटर अशाप्रमाणे चक्राकार वारे आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि पावसाची स्थिती जर बघितली तर 15 मेपासून आपल्याला थोडा जास्त पाऊस बघायला मिळणार आहे आणि पुढे पुढे कसा पाऊस आहे त्याचीसुद्धा अपडेट आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर सुरुवातीला सकाळपासून जर बघितलं तर पंढरपूरच्या काही भागात आपल्याला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बाकी सर्व गावांचे नावं या ठिकाणी दिलेले आहे. करडी आहे, सांगोले का या ठिकाणी आटपाडीचा काही भाग आहे, दिघांची आहे. संपूर्ण या ठिकाणी आपल्याला फक्त ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. पावसाची स्थिती थोडीशी कमी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. फक्त ही सुरुवात आहे आणि त्यानंतर थोडा दुपारी सोलापूरच्या काही भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि दुपारनंतर आणखी मोठा बदल होईल आणि सगळीकडे पावसाचा जो इशारा आहे तो आपल्याला वर्तविला जाऊ शकतो. आता या ठिकाणी बघू शकतो की सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या काही भागांमध्ये पावसाचा इशारा आहे. फक्त हे जे वातावरण असेल मित्रांनो आणि हा अवकाळी पाऊस आहे, तर वातावरण जरी असले तर काही ठिकाणी होत पण नाही आणि काही ठिकाणी झाला तर खूप वादळी वाऱ्याचा जोरदार पाऊस होत असतो. सातारा, कोरेगाव या ठिकाणी आपण बघू शकतो, इथे आपल्याला 15 तारखेला पावसाची शक्यता वर्तविली जात आहे. या ठिकाणी प्रतापगडचा काही भाग आहे, गोरेगाव आहे, लवासा, सासवड, पुणे, चाकण या ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच बीडच्या काही भागात आणि अहिल्यानगरच्या काही भागात आपल्याला पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी गावांचे नावं दिलेले आहे, आपण या ठिकाणी बघू शकता. जामखेड आहे, जळगाव, मिरजगाव आहे, कर्जत आहे, भिकेवाडीचा काही भाग या ठिकाणी आहे, करमाळा आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो संपूर्ण परिस्थिती पावसाची आपल्याला दाखवली जात आहे. नाशिकच्याही काही भागामध्ये आपल्याला हलका पाऊस बघायला मिळत आहे. पावसाचा जो सुरुवात आहे ती आपल्याला दुपारनंतर बघायला मिळणार आहे आणि त्यानंतर आता 16 तारखेचे अपडेट आपण या ठिकाणी घेणार आहोत. 16 तारखेचे अपडेट काय सांगते आणि त्यानंतर आपण मान्सून सुरू होण्याआधीचे तुफान बघणार आहोत की कोणकोणत्या भागात त्याचा मुख्य परिणाम बघायला मिळणार आहे. आता 16 तारखेला जर बघितलं तर 16 तारखेला कुणकेश्वर, मालवण या ठिकाणी, राजपूर आहे, कोल्हापूर जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह जोरदार गारगोटी आहे, कापसी, मुरगुडचा काही भाग आहे, निपाणी आहे, जैनवाडीचा काही भाग, कागल आहे. या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. मांगसूरचा काही भाग आहे, इचलकरंजी आहे, ज्योतिबा आहे, ज्योतिबा टेकडीचा काही भाग आहे, तसेच कोर आहे. या ठिकाणी पोर्लाचा काही भाग आपण बघू शकतो. गगनबावडाचा काही भाग आहे, पोंडा आहे, या ठिकाणी मात्र आपल्याला जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. आणि कुंकेश्वरच्याही काही भागात याचा मुख्य परिणाम बघायला मिळणार आहे. बाकीच्या भागांमध्ये जर बघितलं, सोलापूर आहे, लातूरचा काही भाग आहे, बीड आहे, उस्मानाबाद या ठिकाणी सुद्धा आपल्याला 16 तारखेला जो पाऊस आहे तो बघायला मिळणार आहे. आणि अहमदपूरचा काही भाग आहे, नांदेड वाघाळा आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची जी स्थिती आहे ती मात्र बघायला मिळणार आहे. कल्याण, डोंबिवली, भिवंडी या ठिकाणी सुद्धा आपल्याला हे जे वातावरण आहे हे बघायला मिळणार आहे. परंतु आता पावसाची शक्यता थोडीशी कमजोरच बघायला मिळू शकते. आता 16 तारखेला मध्यरात्री पावसाची स्थिती कशी असेल तर 16 तारखेला फक्त लातूर आणि सोलापूरच्या काही भागांमध्ये बघायला मिळणार आहे, पण तोही जोरदार पाऊस आपल्याला मध्यरात्री बघायला मिळू शकतो. 17 तारखेचा अंदाज जर घेतला तर 17 तारखेच्या अंदाजामध्ये खूप जोरदार पाऊस आपल्याला या ठिकाणी गोव्याच्या काही भागात बघायला मिळणार आहे. गोवा आणि सिंधुदुर्गाच्या काही भागात आपल्याला अगदी जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. तर त्यामध्ये कोल्हापूरच्याही भागात आहे, पोंडा, राधानगरी, बिद्रीचा काही भाग आहे, गारगोटी आहे, केडगाव आहे, दिग्रलाचा काही भाग, कणकवलीचा काही भाग या ठिकाणी आपण बघू शकतो. जोरदार पाऊस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. राजपूरचा काही भाग आपण बघू शकतो, रायपट्टणमचा काही भाग आहे, इथे सुद्धा आपल्याला याची बघायला मिळणार आहे. मलकापूर आहे, तसेच इकडे कोंडाचा काही भाग आहे, शंकपारा आहे, देवरुखचा काही भाग आहे, संगमेश्वर आहे, या ठिकाणी सुद्धा हा पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे. चिपळूण आहे, सातारा, वाळूज, कराड आहे, कोरेगावचा काही भाग या ठिकाणी आपण बघू शकतो. तसंच लातूरमध्ये आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आपल्याला 17 तारखेला बघायला मिळणार आहे. वांगा आहे, नळदूरचा काही भाग आहे, उमरगा आहे, किलकर्णीचा काही भाग आपण बघू शकतो, जातेगाव आहे, लातूर आहे, किनीथोटचा काही भाग आपण बघू शकतो, शिरूर अंतपाल आहे, उदगीर भालकी या ठिकाणी सुद्धा जोरदार पावसाचा इशारा आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बघायला मिळत आहे. 17 मेचं आपण हे वातावरण बघत आहात. आणि त्यानंतर पुन्हा एकदा संध्याकाळी मोठा बदल होईल आणि नांदेड भागाच्या काही भागात आपल्याला अति मुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. या ठिकाणी मुखेडचा काही भाग आहे, नांदेड वाघाळा आहे, अद्रापूर आहे, भोकर आहे, अंदर आहे, या ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा आपल्याला पूर्णा, बसमत आहे, परभणी आहे, गंगाखेड आहे, कंदर आहे, या ठिकाणी हा पाऊस जो आहे तो बघायला मिळणार आहे. लातूर आहे, लातूरच्या संपूर्ण भागात पाऊस आहे, उस्मानाबाद आहे, तसेच या ठिकाणी आपण बघू शकतो करमाळा आहे, भरतपूरचा काही भाग आहे, बारामतीचा काही भाग आहे आणि कोल्हापूर, सांगली या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. 17 तारखेचं हे जे वातावरण आहे या ठिकाणी मात्र आपल्याला तुफान जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा सोलापूरच्या काही भागात आणि तोच पाऊस कर्नाटकामध्ये जाणार आहे. 17 तारखेला आपण बघितलं की सांगली, कोल्हापूरमध्ये सुद्धा मध्यरात्री जोरदार पावसाचा इशारा आपल्याला बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये कमी दाब तयार झालेला आहे. आता जो कमी दाब आहे तो गोव्याजवळ आणि कर्नाटकाजवळ खूप मोठा कमी दाब तयार झालेला आहे. तर त्यामुळे 18 तारखेला सुद्धा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर तुफान पाऊस आपल्याला जबरदस्त इशारा पावसाचा देण्यात येणार आहे. कारण पुन्हा एकदा तीव्र कमी दाब, अतिशय तीव्र कमी दाब हा गोव्याजवळ निर्माण झालेला असल्यामुळे याचा मुख्य परिणाम आपल्याला बघायला मिळणार नाही शक्यतो 19 तारखेनंतर, कारण 19 तारखेनंतर खूप मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. तर या ठिकाणी बघू शकतो की अरबी समुद्राकडून असे वारे वाहत आहेत आणि ते बंगालच्या उपसागराकडे जात आहे, त्यामुळे ते म्यानमारला धडकून आणि तिथेच आपल्याला एक कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे. कमी दाब म्हणजे चक्रीवादळ होण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. हे चक्रीवादळ सक्रिय कधी होणार आहे? 22-23 तारखेला. 22-23 तारखेला हे चक्रीवादळ सक्रिय होईल आणि तुफान चक्रीवादळ आहे. याचा एक फायदासुद्धा आहे आणि नुकसानसुद्धा आहे. तर फायदा असा आहे की हे जर चक्रीवादळ या ठिकाणी विशाखापट्टणमकडून जर महाराष्ट्रात आलं तर पावसाची शक्यता तीव्र असणार आहे. तर मित्रांनो, जर ते बंगालकडेच गेलं तर आपल्याला नुकसान असं आहे की पूर्ण बाष्पयुक्त वारे जे आहे, जे मान्सूनचे निर्माण झालेले ढग आहे ते सगळे आपल्याला नाहीसे झालेले बघायला मिळेल आणि आपला मान्सून जो आहे तो लांबणीवर जाण्याची सुद्धा शक्यता बघायला मिळू शकते. म्हणजे या चक्रीवादळामुळे दोन्ही आपल्याला बघायला मिळू शकतात.
शेतकरी मित्रांनो, संदर्भात हे अंदाज आहेत. हे अंदाज अनुभवावरून आणि खूप अभ्यासावरून आपल्याला वर्तवले जातात. तर या आजच्या अंदाजाविषयी आपल्याला काय वाटतं नक्कीच कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.